Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहराला लागले खुनाचे ग्रहण, विल्होळी परिसरात पडला मृतदेह, परिसरात उडाली एकच खळबळ. नाशिक शहरात खुनाच्या घटनांनी उडालेली खळबळ अद्याप शमलेली नसताना विल्होळी परिसरात पुन्हा एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. जैन मंदिर परिसरातील टेकडीवर एक मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृतदेहाची ओळख सातपूरच्या कामगार नगर परिसरात राहणाऱ्या सूरज काशीनाथ घोरपडे वय अडतीस यांच्यापर्यंत पोहोचली आहे. सूरज घोरपडे हे दिनांक बारा मे रोजी कामानिमित्ताने विल्होळी येथे जातो असे सांगून घरातून बाहेर पडले होते, मात्र ते घरी परतले नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी सातपूर पोलीस स्टेशनमध्ये हरवल्याची तक्रार दाखल केली होती. त्याच दरम्यान दिनांक तेरा मे रोजी विल्होळी येथील जैन मंदिराच्या टेकडीवर एका अनोळखी मृतदेहाची माहिती स्थानिकांना मिळाल्यावर त्यांनी पोलिसांना कळविले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला आणि शवविच्छेदनासाठी तो नाशिकच्या शासकीय रुग्णालयात हलविण्यात आला. सूरज यांच्या कुटुंबियांनी हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केला असून मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे. दरम्यान अंबड चिंचोडे पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून या घटनेचा तपास सुरू असून अद्याप मारेकऱ्यांचा सुगावा लागलेला नाही. नाशिकमध्ये अशा प्रकारे सतत घडत असलेल्या खुनाच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी या प्रकरणात लवकरात लवकर दोषींना गजाआड करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
खून गळत आहे, आम्ही शिवला आहे, अजून पण त्याचं रक्त गळत आहे. दोन वार आहे त्याच्या डोक्यावर आणि काहीतरी केमिकल टाकल्याची एक संश मला शक्यता म्हणजे संशय आहे त्याच्या त्याबद्दल.
स्टार्ट.
माझ्या प्र प्रशासनाने सूरज काशीनाथ घोरपडे हे कालपासनं बेपत्ता होते.
बेपत्ता होते.
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट ते केली होती, पण त्यांनी सांगितलं चोवीस घंट्याच्या नंतर प्रशासनाचा नंतर फोन आला सकाळी का आप येलोळीला जैन मंदिरपाशी अशी अशी बॉडीची होईल, तर आम्हाला त्या संदर्भात.
काशीनाथ घोरपडे, सदर मयत व्यक्तीचा लहाना भाऊ. माझा भाऊ काल दुपारपासून घर घरून गेला होता, तर तो विल्होळीला इथं मयत घोषित झालेला आहे.
बे बेपत्ता होते.
मयत इकडं बॉडी सिव्हिलला आणली त्याची, इकडे सिव्हिलला आणून त्याला मयत घोषित करण्यात आलं आहे. पण अजूनपर्यंत आमची प्रशासनाने एक पण कंप्लेंट घेतली नाही. कुठे जायचं काय जायचं आम्हाला काहीच सांगितलं नाही अजूनपर्यंत. पुढं चालून तुम्ही काय करा ते पण नाही सांगितलेलं आहे. ह्या प्रशासनाला मला एकच विनंती करायची आहे, जे पण आहे ते माझ्या भावाचा घातपातच झालेला आहे, त्याचा मर्डरच झालेला आहे. त्याच्या डोक्यावर वार आहे, बोटाला दगड मारून असे कातडे निघालेले आहे. हे पंचनामामध्ये पण दाखवलेलं आहे, हे पंचनामामध्ये पण दिसतंय का डोक्यावर वार आहे, कातडे निघालेले आहे. फक्त मला एवढीच विनंती आहे
दारू.
का हे जे पण असतील कृत्य करणारे त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. याच्यामध्ये मला एक नाव घेणं इच्छुक आहे मी का हे इंदू सावळे म्हणून एक लेडीज होती. इंदू साळवे ही विल्होळीलाच राहायची, म्हणून मला तिकडच्या त्या व्यक्तीवर संशय आहे. ही विल्होळीला राहत होती, विल्होळीलाच जायचं तो, तर ही व्यक्ती सदर व्यक्ती तिकडंच राहते, तिथेच कोणतरी असेल तिचा तपास केला जावा हीच प्रशासनाला विनंती आहे. आणि माझ्या भावाचा मला न्याय भेटावा बस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.